फळभाजी किंवा पालेभाजी नसेल तेव्हा आपण कडधान्याच्या रस्सा भाज्या बनवतो. झणझणीत आणि चमचमीत अशा ह्या रस्सा भाज्या खायला खूप छान लागतात, पण आपण कमी वेळा कमी वेळा बनवण्यात येतात. अशीच एक आपण भाजी बनवणार आहोत. ती भाजी आहे मोड आलेल्या मटकीची. चमचमीत आणि झणझणीत अशी ही भाजी बनवायची आहे. कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Shital's Homestyle Cookingमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची झणझणीत आणि चमचमीत अशी ही कट आलेली रस्सा भाजी. चला सुरुवात करूया. इथं मी पावशेर मटकी घेतलेली आहे. मोड आलेले आहेत तिला पूर्ण आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही वाटीनं मोजली तर दीड वाटी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये दीड वाटी पाणी घालणार आहोत. तर दीड वाटी पाणी टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकलेला व्हिडिओ आलेला नाही आहे, पण पाव चमचा हळद टाकलेली आहे. तर मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती याला दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपल्या ह्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. तर आपण हे काढून पाहूया. मटकी छान शिजलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये जे पाणी आहे ते आपण एक वाटी पाणी आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. तर ह्या मटकीतलं पूर्ण पाणी आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. ते पाणी आपण फेकून द्यायचं नाही. इथं कढई घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तुम्हाला जर कट जास्त आवडत असेल तर तुम्ही तेल थोडंसं जास्त वाढवू शकता. तर याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरे, जिरे छान फुलले की बारीक चिरलेला एक चमचा लसण. लसण तेलामध्ये छान तळू द्यायचा आहे. थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आपला लसण तळलेला आहे. आता बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे आणि दोन कढीपत्त्याची पानं. कांदा आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ह्या पद्धतीनं आपण कांदा मऊ होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता थोडासा मऊसर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आणखीन मऊ होण्यासाठी पाव चमचा मीठ घातलेला आहे. थोडंसं मीठ घातलं तरी चालेल, पटकन टोमॅटो मऊ होतो आणि शिजला जातो. एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन मऊ होतो.
छान असं मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट जे तिखट असतं ते, आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे मटकीतलं पाणी बाजूला काढून घेतलेलं होतं ते थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि याच्यामध्ये मसाले, टोमॅटो, कांदा हे छान शिजू द्यायचं आहे. एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. मसाले करपणार नाहीत म्हणून आपण हे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामुळे तरी खूप छान येते आणि भाजीला चव पण छान येते. आता आपण याच्यामध्ये पूर्ण राहिलेली मटकी जी आहे ती टाकून घ्यायची आहे. मटकीतलं पूर्ण पाणी आपण रस्स्यासाठी वापरणार आहोत, पाणी फेकून द्यायचं नाही. या पाण्याने चव खूप छान येते. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला कितपत रस्सा हवा आहे तेवढं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जे पाणी बाजूला काढून घेतलेलं होतं ते शिल्लक राहिलेलं पाणी पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यानुसार आपण आता हे मीठ कमी जास्त करू शकतो, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर जे बारीक वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते दोन चमचे टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता रस्सा आपल्याला दाटसर किती पाहिजे आणि पातळ किती पाहिजे हे पाहायचं आहे. रस्सा जर आपल्याला आणखीन लागणार असेल तर याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर त्याच भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं होतं ते एक वाटी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढा रस्सा पुरेसा आहे. झणझणीत आणि चमचमीत अशी ही मोड आलेल्या मटकीची भाजी तुम्ही पाहू शकता मस्त झालेली आहे. आता याला एक दणकून उकळी आणून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता छान असा कट आलेला आहे. तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता.
आता उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे खूप सारी. आपली ही रस्सा भाजी तयार आहे. एक मिनिट झाकून ठेवूया. चला तर आपली भाजी ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही रस्सा भाजी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी लोणचं, कांदा, काकडी, गाजर, टोमॅटो तुम्हाला जे हवं ते घेऊ शकता. आणि तोंडी लावण्याशिवाय ही भाजी छान लागत नाही. त्याच्यासाठी आपण आपल्याला आवडणारे सॅलड घेऊ शकता. झणझणीत आणि चमचमीत अशी ही आपली मोड आलेली मटकीची रस्सा भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.